श्री स्वामी समर्थ. नमस्कार यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना माझा. आता आमची अनु दमली जरा. अजून पसारा माझा जो बराच पडलेला आहे, हा पसारा इथे खाली अजून बराच आहे. सगळं आवरायचं चाललं आहे, ते तुम्हाला हळूहळू दाखवेन मी. आता सध्या साबणं बिबणं सगळी ठेवून दिली, फ्रीजचं सामानसुद्धा ठेवलं गेलं आहे. आता हळूहळू त्या किचनवरचे डबे काढते, त्या डब्यामध्ये काय काय आहे सामान आधीचं ते सुद्धा बघायचं आहे. त्यामुळे सगळं सामान बघून बघून व्यवस्थित मग ठेवते. हे आमच्या अनुच्या पेन्सिली सारख्याच फाटत राहतात, फाटत राहतात कुठं तुटत राहतात. आमच्या अनुला दम नसतो पेन्सिली वगैरे काय आणल्याच्या नंतरला. ही आहे माझ्या साखरेची बरणी, आता ह्यातमध्ये साखर भरणार आहे. मी तर साखर प्रॉपरली सगळी पूर्ण संपूर्ण बंदच केली माझी साखर. वजनासाठी तर नाही, पण मी जेव्हा डिलिव्हरी झाल्यानंतरला मी जेव्हा इथं माझ्या मिस्टरांकडे आली त्याच्यानंतर मला हे 3 वर्ष झाले, हा तिसरा वर्ष चाललं आहे. चहा वगैरे काय सुद्धा नाही आहे. आता भावाचं लग्न झालं, त्या भावाच्या लग्नामध्ये खूप गोड खाल्लेलं आहे, त्यामुळे परत जरा वजन वाढलेलं, पण परत थोडं मी वजन ते कमी केलेलं आहे. वजन माझं 85 परत झालेलं, 85 पण क्रॉस झालेलं माझं. आता माझं 79वरती आलं आहे वजन. गेल्या मंडेला नाही तर कधी आमच्या बाळाचं तर व्हिटॅमिन सीचं औषध होतं अंगणवाडीत, तेव्हा तर शुक्रवारी की शनिवारी नाही, शुक्रवारीच I think so, शुक्रवारीच वजन चेक केलेलं तर 79 झालं आहे. जे 85 वरून 6 किलो वजन माझं असंच कमी झालं. तर ही जी साखर जी भरलेली आहे ही मला वर्षभर जाते. ही किती बाबू पडशील, 4 किलो साखर आहे ही. तर याचा 1 किलोची साईज पण जरा कमी आहे, म्हणजे 5 किलोचा हा डब्बा आहे. तर ही सगळी साखर वगैरे ही माझ्या पोरांसाठी असते. पोरांना पण मी जास्त देत नाही, पण त्यांना कधी शिरा वगैरे कधी करायचा असला, कधी बोटवं खायची असली, बोटवं म्हणजे काय हे पण तुम्हाला माहिती असेलच, तर मी बोटवं पण तुम्हाला दाखवते.
गावच्या साईडला अशी ही बोटवं असतात पांढरी शेवायासारखी आणि ही बारीक शेवई, ह्याला पण बोटच म्हणतात, पण आपल्या साईडला मुंबईला वगैरे हे शेवई म्हणतात. पण ह्याला काय म्हणतात ते मला माहीत नाही, पण इकडे गावच्या साईडला ह्याला बोटं म्हणतात. तर हे कधी तिखटसुद्धा करते तर कधी गोड करते, तर गोडसाठी साखर लागतेच. तरी पण आमचे मालक म्हणतात की तू घरात राहून करतेस काय, पोरांना काय खायला देतेस, 100 वेळा फोन असतो पोरांसाठी, पोरांना बनवून दिलंस की नाही, काय करते. हे झालं, हे इथे ॲडजस्ट. आता जसं की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलं की मी थोडं थोडं सामान बाजूला काढून ठेवते. जेव्हा सुद्धा म्हणजे जेव्हा जेव्हा मी बाजार करायला जाते, डीमार्टला असो या सुपर मार्केटला असो या किराण्याच्या दुकानात असो, तर मी थोडं थोडं सामान बाजूला काढते. तर ही आमच्या घरात पालेभाज्या कधीतरीच आणतात हे, जेव्हा ह्यांना टाईम भेटेल कामातून तर हे घेऊन येतात. आणि नेमकं हे एवढी ही मटकी उरलेली आहे, ही मुगाची डाळ एवढी उरलेली आहे, ती आता मी काढीनच डब्यात. मसूरची डाळ एवढीशी आहे, ही सुद्धा मटकी आहे. आम्हाला कडधान्य जास्तच लागतात घरामध्ये, आमच्या पोरांना लय आवडतं. हे अख्खा मसूर आहे, हे हालीम आहेत, पण हालीमचे लाडू करायचे होते पण काय मला काय जमत नाही. तर बघू यूट्यूबला चालू आणि ज्या टायमाला करू त्या टायमाला तुम्हाला रेसिपी पाठवू.
मम्मा
नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या. आता ही जी मटकी वगैरे आहे आधीची, ही आधीची मटकी सगळी संपवायची आणि जी आत्ताची आणलेली बाऊट, आत्ताची सुद्धा 1-1 किलोच्या वरती आहे, म्हणजे अख्खा मसूर 2 किलो आणलाय, हे सुद्धा 2 किलो आणलं. नेमकं काय होतं, जेव्हा आपण जेंट्सना म्हणजे आपल्या नवऱ्यांना सांगतो की हे संपले घरातलं, ते संपले, मग आयत्या टायमाला जे आपले मिस्टर म्हणतात की माझ्याकडे पैसेच नाही शिल्लक आहे, मग त्या तोंडावर पडण्यापेक्षा, पोरांचं पोटमारा करण्यापेक्षा मला तर असं वाटतं की थोडं थोडं असलं मोठली मोठली का होईना असं सामान्य साईडला ठेवायचं, जेणेकरून आपल्याला त्याच क्षणी मुलांना उपाशी न ठेवता आपल्याला हे बनवून देता येईल, असं तर माझं म्हणणं आहे. आणि हे पांढरे वाटाणे पण घेऊन आले. आणि माझ्या पोरींना पांढरे वाटाणे म्हणजे पांढरे वाटाणे का आणते, तर माझ्या मुलींना पाणीपुरी खूप आवडते. पाणीपुरी माझ्या मुलींचा जीव की प्राण पाणीपुरी. बघ ही मुगाची डाळ आणली. आमचे मिस्टर मध्ये ह्याच्यामध्ये तुला 4 महिने का 5 महिने काढायचे. आता बघू किती दिवस जाते. तुम्ही विचार करा की मुलं खाणारी आहेत, सगळी खाणारी आहेत आपली पोरं वगैरे सगळी, मग 5 महिने कसे जाणार?
और चैनल को सब्सक्राइब करो.
तरी सुद्धा मी हे सगळ्या साईडला काढून ठेवतो म्हणून एक एवढं तरी हे जातं. 4 महिन्याने एकदा असं भरायला लागतं. ते पण मला ओरडून ओरडून जेव्हा थोडंसं एवढं एवढं काय शिल्लक राहिलं एवढं किंवा अर्धा एखाद किलोपर्यंत सगळं सामान शिल्लक राहिलं तर मग मी सांगतेच ह्यांना की अर्धा संपलेलंच आहे करून, म्हणजे एवढं पण नाही संपलं, थोडंफार तर आपल्याला आणलं पाहिजे. तर मग त्या टायमाला मी त्या टायमाला हे सुद्धा मग म्हणतात की असू दे करून थोडाफार आपण बाजार करू. मग तो बाजार करता करता 5 नाही 4 ते 5, 5 ते 6 एवढ्याच दरम्यानमध्ये हा बाजार होतो माझा. कडधान्य म्हणावं किंवा डाळी म्हणावं, हे तर आमच्या घरात कंटिन्यू चालू असतं. आणि ह्याच्या पण कसे आपण भाजीपाला जास्त आणत नाही, का तर ह्यांना वेस्ट पैसा आवडत नाही. त्यासाठी मग कडधान्यच पोरींना भिजवून देते आणि घरात पण कडधान्यच असतात. तसं करतात का बाबू? शिस्तीत खा. आणि 5 पिशव्या आणल्या, 5 पिशव्या मग आता 2 महिने चालू करू. आता 5 पिशव्या 2 आणि 2.5 महिने कसे कोण चालवलं, कोण चालू शकतं? कारण पोरांना चपातीला तेल लागतं किंवा भाजीत तेल लागतंच, देवाची बत्तीसुद्धा तेलावरच चालते. मग 5 पिशव्या कशा चालणार हे तुम्ही मला कमेंटमध्ये उत्तर द्या, मग त्यानुसार मी करते. पण आमचे मिस्टर म्हणतात, आमचे मालक, की 5 पिशव्या ह्या तुला 2 नाही तर 2.5 महिने गेले पाहिजे. म्हणजे एवढं पण काटकसर हे बरं नाही आहे. त्याच्यासाठी मी तर बाहेरचं खाणं पिणं पण सगळं सोडलं, का तर पैसा खर्च होतो. आमचे मिस्टर सारखे मला पैसे लय खर्च होतात, पैसे लय खर्च होतात. पण हे एवढं कडधान्य एकदम भरतो, डाळी वगैरे एवढं भरतो, मग खर्च होत कुठे? किरकोळ खर्च. मग मुलांना बाहेरचं खाणं काही नाही, प्लस त्यांना चॉकलेट नसतो, म्हणजे बाहेरचं खाणं क्वचितच काही नाही. त्यांना फक्त घरातलं हे कडधान्य वगैरे भिजवून द्यायचे खायला, किंवा मूड असला तर खातात, नाही तर मग आपले फ्राय करून द्यायचे, ते खातात मुलं. मग अशा प्रकारे सगळं हा माझं घर चाललेलं आहे.
मम्मा.
आओ जा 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 बाथरूममध्ये जा. आता हे सगळं अख्खा मसूर वगैरे येतो, आधी सगळं तो काढते डबा. आता डबा माझा पूर्ण मोकळा झालेला. ह्याची पातळ भाजी कधीतरी करून खावा, लय भारी टेस्ट लागते अख्खा मसूरची. बघा.
देखो हम ये क्या लाए.
तुम्ही मला जसं हे गबाळासारखी राहते आणि कसं काही सगळं हे करते. हे माझं काढून झालेलं आहे. सॉरी, पण मला आज टाईमच नाही. सगळं आंघोळ पांघोळ केल्यापासून सगळे हे सगळे आवरावर चाललेले. मुलांना शाळेत सोडून वगैरे आली, मुलांसाठी दूध वगैरे डेअरीतून घेऊन आली, त्या कारणाने तो अवतार जर तसंच आहे. आणि चालतच चालतच गेली. माझ्याकडे काही बाईक बीक नाही आहे, स्कूटी बिटी. आणि हे मसूर काढायची चालली आहे. आता जे काल आणलेलं सामान ते सगळं तसंच ठेवलेलं आहे. हे सगळं अगोदरचं सामान चाललेलं आहे. हे बघा, हे एवढे म्हणजे हे अर्धा एक किलोपर्यंत, अर्धा पाऊण किलोपर्यंत ही असेल. हा पण 1 किलोचा डबा आहे, मग हे अर्धा किलो तर असणारच असणार. मग मी अशा प्रकारे मी सगळं हे ठेवू साईडला काढून ठेवलं सगळं.
पाणी भरलंय, पाणी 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 भरलंय इथं, पाणी बेडरूममधलं पाणी, बेडरूममधलं पाणी.
आता ह्यातलं सुद्धा एवढं उरलेलं आहे. मग हे नेक्स्ट टायमाला अजून यूज करायचं. ह्याचं मुलांना डाळ भिजवून भाजून त्यात मीठ टाकून आपण म्हणतो ना काय मुगाची डाळ, मुगाची डाळ पहिलं लहानपणी खूप खाल्लं असेल, तुम्हीसुद्धा खाल्लं असेल. मी आमच्या घरात सगळ्यांनाच आवडायची आणि मला तर खूप जास्तच आवडायची. तर भिजवून आमची मम्मी मला करून द्यायची. तर कधी टाईम भेटला तर मी पोरींनासुद्धा करून देते असं खायला. घरामध्ये खाणं काहीतरी मुलींना वेगळं पाहिजे म्हणून. तर हे असं भरलं.
औषध.
डाळ ही 1 किलोपर्यंत निघाली, थोडंसं वरती आहे. आणि ही अर्धा किलो डाळ ही सुद्धा आता ठेवते सगळं जागच्या जागेवरती.
आता आम्ही माझ्या आवडते काढतोय होता.
मटकी आहे, मटकी नको भरायला. मटकी अर्धा किलोपर्यंत आहे. ही ही पण असेल अर्धा किलो, म्हणजे अर्धा किलो काढलेली आहे आणि अर्धा किलो ही शिल्लक राहिली आहे. ही साईडला ठेवून देते नेक्स्ट टायमासाठी. आणि रवा. हा, काल रवा घेऊन आले. म्हणजे घरातला बहुतेक सगळा संपूर्ण बाजार घेऊन आले. उडदाची डाळ पण काल आणली. उडदाची डाळ कशाला, तर ही डोसे वगैरे आपले डोसे इडली असं करण्यासाठी माझ्या मुलांना लय आवडतं इडली डोसा खायला, तर त्याच्यासाठी ती उडदाची डाळ आणली. घरात पण आमच्या उडदा म्हणजे घरात राहण्यात कसे राहणं सगळं होतं, पण आता सध्या कमी झालं आहे, का तर उन्हाळा पण भरपूर आहे आणि उन्हाळ्यामुळे पाणी कमी होतं, तर त्या कारणाने जरा सगळं कमी केलं आहे, म्हणून ते आपलं घेऊन आले. आपण सरासरी सगळा डबा भरलाय मी. आपण डबा वरती काय करायचं, बारकं बायकांना बोलू तर काटकसर करावीच लागते. ह्यात पण ह्या डब्यात थोडीशी चवळी बाकी आहे.
अरे पण नाही.
ह्यात पण एखाद किलो मटकी आहे. मटकीची भाजी जास्त तुम्ही म्हणाल की मटकी मटकी, तर मटकीची भाजी आमच्याकडे जास्त आवडते मुलांना, त्या कारणाने मग मटकी. हे हळदीचं पाकिट आहे, डिंक आणि अख्खा मसाला आम्हाला भरपूर लागतो, का तर आम्ही अख्खा मसाल्यापासून काढा वगैरे आम्ही सकाळचा पितो, त्या कारणाने तर माझं जास्त वजन कमी झालेलं आहे. तुम्हाला जर डेली रुटीन जर पाहिजे असेल तर मला कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये की डेली रुटीनमध्ये तुम्ही काय काय घेता करून. तर आता सध्या साबुदाणे पण मी ह्याच्यातच ठेवणार आहे. आता सध्या साबुदाणे काही लागणार नाही आहे, साबुदाणे पण ह्यातच ठेवणार. सगळं सामान ॲडजस्ट करायला खूप लागतं टाईम, वेळ खूप लागतो.
आता मी
एवढंच बसतंय. आता हे दुसऱ्या डब्यात ठेवायला लागेल.
हे आता.
होतं ना आता भुंगे. हे फुल आहे ते. अगं, हे टाकायचं होतं ना पहिला.
नाही ना बाळा, आता जागाच नाही त्याच्यात, मग कसं टाकणार?
नाही नाही, ते कोण काय आहे सामान कक्का ते काऊ
माझ्याकडे जेवढं डबे त्याच्यात काय नाही काय भरलेलंच आहे. यात आता लाडकी बहिणीचे मला 1,500 आलेले, तर त्या 1,500त मी 9 किलो तांदूळ आणि 4 किलो तेलाच्या पिशव्या, यातच माझे 1150 1200 रुपयाचे गेले. आता याच्यामध्ये आता मी सोयाबीन ठेवते, शेवई ठेवते, चण्याची हरभऱ्याची डाळ, हरभऱ्याची डाळ ही घरचीच असते आमची.
अर्धा लिंबू, अर्धा लिंबू.
ही सध्या तर झालं.
हे टाक.
तर तेलाच्या पिशव्या वगैरे
कोलपीना डॉक्टर डॉक्टर.
चण्याची डाळ आहे. ही चण्याची डाळ भाजूनच पोरा मुलांना देते मी खायला. ही ही चण्याची डाळ भाजूनच देते मी मुलांना खायला, छान लागते ती. म्हणजे कसं लगेच भेटेल ते.
काय हू लय पाणी.
शॉर्टमध्ये नाश्ता करण्यासाठी बोटवं चांगले असतात.
लय पाणी.
तर राहिले तेलाच्या पिशव्या आणि सध्या तर पोहे राहिले. आता तेलाच्या पिशव्याचं पण मी काय करते, 3 संपल्या की ह्यांना सांगते 5च्या 5 संपल्या करून, का तर हे त्याशिवाय आणत नाही.
हे
आणि मुलांना खाणं तर लागतंच, मग त्यासाठी आपलं
मम्मा गाणं लागतं मुझे.
मुलांना काही कमी पडलं नाही पाहिजे. मुलं जे मागतात ते मुलांना दिलं पाहिजे टायमानुसार, मला तर एवढंच वाटतं. त्यासाठी आपलं त्यांना मी सांगते की बाबा आता तेलाच्या पिशव्याची गरज आहे, मग आपलं घेऊन या. आणि काल पोहे पण आणले, आमचे पोरं पोहे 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 करत होते. ॲक्च्युली आम्ही गेल्या महिन्यात आम्ही गावाला गेलेलो म्हणून काय राशन वगैरे काही भरलं नव्हतं, त्यामुळे ते पोरं पण पोहे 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 करत होते. पण
ऐकलंच नाही तुम्ही मग
दुकानातून आणायचं म्हटलं की दुकान सकाळची एक तास ते गडबड.
सकाळची खूप माझी गडबड होती, कारण आता पाण्याचा टाईम, यांचा आंघोळ, यांचा नाश्त्याचा टाईम, मुलांना खाऊ पिऊ घालायचे ते त्याचा टाईम, त्यांचे डबे, शाळेचा टाईम, ते एकत्र सगळं होऊन जातं. म्हणून मग त्याच्यामध्ये ते मुलांना घाईघाईमध्ये सोडायला जावं लागतं. घरात आल्याच्यानंतर परत कामं, धुणी भांडी बिंडी सगळी, गॅस बीस पुसणं बिसणं, कपडे धुणं वगैरे सगळं चालूच असतं.
मैं आवता पीता हूँ.
मग त्याच्यानंतर ते आपल्याला जास्त टाईम भेटत नाही. ॲक्च्युली थेट पूर्ण आपल्याला 1:30 ते 2 या दरम्यान कामं सगळी आवरतात, फरशी पुसण्यापर्यंत सगळं ऑल इन वन.
मम्मा
आता हे पण एवढं मी भरून ठेवलं आहे, एवढं शिल्लक राहिलं आहे, तर हे असंच ठेवायचं. तर बऱ्यापैकी माझं सगळं सामान लावून झालेलं आहे.
मम्मा
तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला, काटकसर कशी करायची, तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करा. ज्यांचे ज्यांचे मिस्टर म्हणतात की काटकसर करा, काटकसर करा, बायकांनी किती काटकसर करायची, ह्याच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवला आहे. तर तुम्हाला कितपर्यंत आवडला तो बघा आणि नक्की नक्की सांगा आणि पुढे सुद्धा शेअर करा. Thank you.
Thank you.